नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बेडग येथे 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. बेडग येथील जनसेवा ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेत भारतीय स्वातंत्र्य दिन लोकनियुक्त सरपंच माननीय उमेशभाऊ पाटील, डेप्युटी सरपंच महेशकुमार कळंत्रे, ग्रामपंचायत सदस्य विष्णुपंत पाटील, माजी स्वातंत्र्य सैनिक बेडगच्या पोलीस पाटील शारदाताई हंगे तसेच शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष भरतभाऊ चौगुले, मेजर बाळासाहेब खरात, मेजर महादेव खाडे, मेजर सुभाष भोसले तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी बेडगचे लोकनियुक्त सरपंच माननीय उमेशभाऊ पाटील यांना ग्रामरत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा संस्थेच्या वतीने सत्कार करण्यात आला. MPSC महसूल खात्यात निवड झालेले माननीय इंद्रजित राजेंद्र पाटील यांचाही सत्कार करण्यात आला. यांच्या हस्तेच ध्वजारोहण करण्यात आले. याप्रसंगी उद्योग महर्षी रतन टाटा उद्योग पुरस्कार प्राप्त ASK industries पुणेचे नेताजी आनंदा पाटील तसेच ग्रामपंचायत सदस्य विष्णुपंत आनंदा पाटील यांचाही सत्कार करण्यात आला. माननीय सौ शारदाताई हंगे, पोलीस पाटील बेडग यांचा आदर्श पोलीस पाटील तसेच सकाळ फाउंडेशनचा पुरस्कार मिळाल्याबद्दल संस्थेच्या वतीने सत्कार करण्यात आला. जनसेवा ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था ही गेल्या अनेक वर्षापासून बेडग येथे कार्यरत असून संस्थेमार्फत अनेक उपक्रम राबवले जातात. यामध्ये यशस्वी महिलांचा सन्मान असो, यशस्वी विद्यार्थी यांचा सन्मान असो, या संस्थेच्या मार्फत नेहमीच त्यांचा गुणगौरव केला जातो. जनसेवा ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष चेअरमन माननीय बाळासाहेब पाटील तसेच व्हाईस चेअरमन संजय संकुनट्टे तसेच सर्व संचालक, कर्मचारी वृंद, सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचलन राजेंद्र पाटील यांनी केले.